नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण बघूया की काल आपण जे एक स्ट्रॅटजी इथे डिस्कस केलेली होती, त्या स्ट्रॅटजी तिथे आपण काय करायचं आहे या ठिकाणी आज मी तुम्हाला Live दाखवतो की कशा पद्धतीने या ठिकाणी आपण स्कॅनर या ठिकाणी वापरू शकतो. काल आपण जो व्हिडिओ बनवला होता तो जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला हे समजून येईल की नेमकं आपण या ठिकाणी काय बोलत आहोत. या ठिकाणी आपण काय केलं होतं की काल मित्रांनो या ठिकाणी जे की ओपन इक्वल टू हाय आणि ओपन इक्वल टू लो हे जे आहेत स्कॅनर, तर हे इथे आपण तयार केले होते. आणि इथे बघताय तुम्ही 2:40 हे आपण इथे स्कॅन केलं होतं. आता 3 वाजायला आलेले आहे. तर इथे आपण काय करूया, परत ह्याला रन आणि स्कॅन करूया, जेणेकरून काय होईल या ठिकाणी मित्रांनो काय होईल, हे परत या ठिकाणी स्कॅन होणार. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे Live होतं सध्याला मार्केट हे Live आहे, त्यामुळे इथे आपण काय करूया की ह्याच्यामध्ये लाईव्हला इथे आपण चालू केलेला आहे आणि इथे रन आणि स्कॅन इथे आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, रन आणि स्कॅन केलेला आहे. त्याच्यानंतर हे जे दुसरं आहे ह्याच्यामध्ये देखील बघताय तुम्ही टायमिंग 2:45 आहे इथे. तर ह्याला देखील आपण स्टॉप करूया, अगेन ह्याला जे आहे टेक Live करूया, जेणेकरून हे Live मार्केटमध्ये आता या ठिकाणी मार्केट सुरू आहे, त्यामुळे हे लगेच इथे आपल्याला दिसून पण येईल. ह्याला आपण काय करूया, इथे आता स्कॅन करायचे. स्कॅन केल्यानंतर बघताय तुम्ही इथे टाइम देखील आला, सॉरी लास्ट स्कॅन केलेला आहे, कालचं आहे स्कॅन केलेलं. तर ह्याला आता स्कॅन करायचं आहे आपल्याला. तिथे बघताय तुम्ही आजच्या तारखेमध्ये हे 2:55 आणि खाली देखील बघताय तुम्ही 2:55 इथे झालेले आहेत, 19 तारीख. तर ह्याच्यामध्ये आपण काय केलं, आता हे स्कॅन केलेलं आहे ओपन इक्वल टू लो, म्हणजेच इथे काय असतं की ओपन इक्वल टू लो मध्ये जे वरती जाणारे स्टॉक आहेत ते स्टॉक काय होतात इथे या ठिकाणी येत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, ते स्टॉक इथे शोधायचे आहे आणि ते स्टॉकमध्ये त्यांची जी पहिली कॅन्डल आहे ते खूप महत्त्वाची असते. त्या पहिल्या कॅन्डलचा जर मित्रांनो या ठिकाणी ब्रेक झाला डाऊन साईडला तर या ठिकाणी काय होणार, मार्केट हे या ठिकाणी आपला स्टॉप लॉस या ठिकाणी घेणार. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने इथे आपल्याला मार्केटमध्ये या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी करता येऊ शकतो. तर ओपन इक्वल टू लोचा या ठिकाणी आपण ओपन केलेला आहे आणि इथे आपल्याला काय करायचं, काल सांगितल्याप्रमाणे सगळ्यात जो जास्त व्हॉल्यूम इथे आपल्याला दिसतो तो वरती इथे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सुरुवातीचे जे चार्ट पाहिजे इथे बघता तो ओपन इक्वल टू लोमध्ये इथे आपल्याला किती स्कॅनर दिसत आहेत, फक्त इथे 2 स्कॅनर दिसत आहेत, ते AIA engineers काय ते तर ह्याला आपण क्लिक करून चार्ट बघायचा. पहिली कॅन्डल जर 1.5%च्या आतमध्ये असेल तर एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटत असते. आता बघताय तुम्ही या ठिकाणी जे आहे 19 तारखेची पहिली कॅन्डल ही 1.5%च्या आतमध्ये आहे. तिथे मित्रांनो एकदम छानपैकी मुवमेंट जे इथे पाहायला आपल्याला भेटलेलं, म्हणजे 1:2 हे टार्गेट इथे सहज या ठिकाणी भेटून गेलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण जे काल सांगितलं होतं त्याच्यानुसार तुम्ही जर चार्ट वगैरे पाहिला असेल, ॲनालिसिस वगैरे केला असेल तर तुम्हाला समजेल मित्रांनो की कशा पद्धतीने या ठिकाणी बघताय तुम्ही हे सेकंड जो स्टॉक आहे याच्यामध्ये कॅन्डल्स कोणती आहे, तर याच्यामध्ये आपण या ठिकाणी काही करायचं नाहीये. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण एक ओपन इक्वल टू हाय बघूया, म्हणजे जे बेरिश स्टॉक आहे जे की आज मार्केट डाऊन साईडला जात आहे याच्यामध्ये देखील आपण रन आणि स्कॅन करूया. याच्यामध्ये वेळ बघूया की काय, त्याच्यामध्ये वेळ ह्याला अगोदर स्टॉप करायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर या ठिकाणी जे आहे टेक Live करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथे स्कॅन करायचं, जेणेकरून काय होईल की या ठिकाणी मार्केटमध्ये काय होतं की त्याच्यानंतर इथे जे आहे आपण स्कॅन केल्यानंतर तो टायमिंग जो आहे इथे येतो. बघा तुम्ही हे बघा 2:57 19 जुलै, बरोबर. इथे खाली पण बघताय 14:57 म्हणजे 2:57 इथे झालेले आहेत. आणि इथे देखील आपल्याला जो की ज्याचा व्हॉल्यूम जास्त इथे आहे तो इथे आपल्याला वरती लावायचा आहे ABFRL. याचा जर चार्ट आपण ओपन केला तर तुम्हाला मी काल दाखवलं व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं. पहिली कॅन्डल जर या ठिकाणी 1.5% पेक्षा जर इथे जास्त आहे, 2च्या आतमध्ये असली पाहिजे मित्रांनो, 1.5 खूप छान असते, त्याच्यापेक्षा जर कमी असेल ना 1पेक्षा कमी तर अतिशय उत्तम. इथे बघताय तुम्ही 1:1 हे टार्गेट इथे सहज इथे भेटलेलं आहे. म्हणजे दिवसाला तुम्ही इथे मित्रांनो 2 ते 3% रिटर्न्स हे सहज या ठिकाणी प्रॉफिट बुक करू शकता, पण तुम्हाला ते घेता आलं पाहिजे. ठीक आहे. इथे देखील बघता तुम्ही, इथे तुम्ही काय इथे स्टॉप लॉस लावला, इथे एंट्री, मार्केट हे वरती गेलं, तुमचा स्टॉप लॉस घेतला नाही इथे. ठीक आहे. तुम्ही घाबरून जर निघाले तर निघाले, इथे स्टॉप लॉस तुमचा हिट झाला नाही, पण मार्केट हे खाली आला आणि एक टार्गेट इथे देऊन गेलेला आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही Apollo hospital, Apollo tyre, Apollo हॉस्पिटलचा चार्ट आपण बघूया कशा पद्धतीने आहे. अपोलो हॉस्पिटलचा चार्ट जर मित्रांनो बघितला तर एकदम जबरदस्त दिसतोय आपल्याला. इथे फर्स्ट कॅन्डलचा हाय जो आहे स्टॉप लॉस, इथे एंट्री आणि एकदम जबरदस्त 1:2 पर्यंत टार्गेट इथे सहज भेटलेला आहे. तर हेच आपण काल सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही हे तुमचं स्वतःचं स्कॅनर या ठिकाणी तयार करू शकता आणि मार्केटमध्ये जे आहे एक छानपैकी तुम्ही काय करू शकता या ठिकाणी एक ट्रेड घेऊ शकता दिवसाला आणि एक छानपैकी प्रॉफिट देखील इथे तयार करू शकता. आता या ठिकाणी आपण बँक निफ्टीचा चार्ट बघूया. बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला पाहायचा आहे. या ठिकाणी बँक निफ्टीचं या ठिकाणी आज सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, पण आपण सेन्सेक्समध्ये शक्यतो करत नाही आहे कधी. सेन्सेक्स खूप डेंजर आहे मित्रांनो, कधी प्रीमियम वाढतील, कधी स्टॉप होतील, कधी काय होईल सांगता येत नाही. हा बँक निफ्टीचा चार्ट आपण मोठ्या स्क्रीनवरती ओपन करूया. 5 मिनिटाची टाइम फ्रेम आहे. आपण फक्त स्कॅल्पिंगचा विचार करायचा इथे. इथे आपल्याला काय लॉंग पोझिशन ठेवायची नाही, प्रॉफिट घ्यायचं, लगेच इथनं निघून जायचं, इथे काय थांबत बसायचं नाही आहे. ही जी रेंज आहे आपण अगोदर चार्ट समजून घ्यायचा. ही जी रेंज आहे ना एक मेजर जो आहे एक सपोर्ट आहे बघता तुम्ही जवळपास म्हणजे 52,000 पर्यंत ही जे राऊंड फिगर लेवल आहे हा पूर्ण झोन इथे एक सपोर्ट झोन आहे. हा झोन जेव्हा डाऊन साईडला ब्रेक होईल तेव्हा मार्केटमध्ये या ठिकाणी अगेन आपल्याला एक विकनेस इथे पाहायला इथे भेटू शकतो. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेमवर जर तुम्ही बघितले तर मार्केट काय करत आहे इथे एक आता इथे थांबलेला आहे, बराच वेळ थांबलेले इथे लिक्विडिटी घेत आहे. आता इथे एक दिला तर स्पाईक इथे आज द्यायला पाहिजे किंवा या ठिकाणी मंडेला हे गॅप डाऊन इथे ओपन झालं पाहिजे. इथे जर गॅप अप ओपन झालं तर अगेन या ठिकाणी रेजिस्टन्स हे टच करायचे इथे प्रयत्न होणार आहे. ठीक आहे, आता 3 वाजायची जी कॅन्डल बरेच लोक बघतात, 3 वाजलेले आहेत. आता 3 वाजायच्या कॅन्डलमध्ये इथे काय होतं कोणाच माहीत. ठीक आहे, तर आपला जो व्ह्यू आहे इथे बघताय तुम्ही, आपला जो व्ह्यू आहे इथे मार्केट सपोर्ट घेत वरती जात आहे, पण वरती देखील एक रेजिस्टन्स आहे 52,400ची लेवल, तिथपर्यंत मार्केट हे थोडंसं जाऊ शकतं, पण शक्यता कमी आहे की तिथपर्यंत जाऊ शकतं, कारण काही होऊ शकतं. या ठिकाणी एक रिकव्हरी देखील येऊ शकते आणि एक जबरदस्त एक 2 मिनिटामध्ये एक कॅन्डल देखील वरती या ठिकाणी जाऊ शकते. ठीक आहे, तर आपला जो ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट आहे त्याच्यावरती हे जे इंडिकेटर मी लावलेले आहेत, तुम्ही देखील अशा पद्धतीने इंडिकेटर लावू शकता आणि ॲक्युरेसी तुम्ही इथे एक छानपैकी ट्रेड या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, एका मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती पाहायचे की कशा पद्धतीने ट्रेड इथे आपल्याला मॅनेज करावे लागतील. हा जो आहे इंडेक्सचा चार्ट आहे, इथे आपण काय करूया, हे बघा 3 वाजायची कॅन्डल आपण म्हटली, 3 वाजून 1 मिनिट हे स्पाईक दिले इथपर्यंत जवळपास. हा जर व्हीवॅपचा जर इथे ब्रेक केला वरती तर या ठिकाणी जो हाय लावला आहे 52,384चा तो देखील इथे ब्रेक या ठिकाणी होऊ शकतो. खाली सपोर्ट आहे, वरती रेजिस्टन्स आहे. आता आपल्याला बघायचे की प्रीमियम कशा पद्धतीने चालतात इथे. आता तुम्ही म्हणाल की हे कसले इंडिकेटर, कुठले इंडिकेटर लावले, तर हे जर मित्रांनो तुम्हाला शिकायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे मी तुम्हाला हळूहळू सर्व गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे की कशा पद्धतीने सुरुवात करायची. कारण डायरेक्टली जर सर्व गोष्टी सांगितल्या तर तुम्हाला काय होणार, तुम्ही डायरेक्टली त्याच्यावरती प्रॅक्टिस करायला जाणार आणि त्या ठिकाणी लॉस देखील होऊ शकतो. कारण टप्प्याटप्प्याने जर आपण शिकत गेलो तर या ठिकाणी आपल्याला समजते की आपण काय करायला पाहिजे. आता 52,300 लेवलला आहे तर 52,300चा आपण इथे कॉल लावूया आणि बघूया की कॉल या ठिकाणी काय करतो. 52,000 जो की 300चा जो आहे कॉल इथे आपल्याला लावायचा आहे, 52,300चा जो आहे कॉल इथे आपण लावूया आणि बघूया की कॉलचे प्रीमियम खूप वाढलेले आहेत, पुढचे वाढलेले आहेत, कारण बजेट हे मित्रांनो आता जवळ आलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी हे प्रीमियम आपण वाढलेले आहेत. कधीही इंडिकेटर तुम्ही कोणताही लावा, स्क्रीन छोटी करायची, त्याच्यानंतर स्क्रीन मोठी करायची, जेणेकरून ते काय होतं इंडिकेटर जे आहे ते या ठिकाणी सेट होतात. ठीक आहे, कारण थोडंसं या ठिकाणी थोडंसं लॅगिंग असतं, त्यासाठी सेट होण्याच्यासाठी त्यांना थोडासा वेळ आपल्याला इथे द्यावा लागतो. ठीक आहे, आता मी दाखवतो आज एक ट्रेड केला आणि त्याच्यामध्ये आपला जवळपास 3,000 रुपयाचा लॉस झाला. एकच ट्रेड केला, सकाळी काय ट्रेड भेटला नव्हता इथे आपल्याला. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने इथे आपण ट्रेडचा प्लॅन इथे केला होता.
सॉरी हा कॉलमध्ये नाही केला, पुटमध्ये गेलेला होता. हा कॉलचा चार्ट आहे 52,000 या ठिकाणी 400चा जो आहे पुट घेऊया आपण. इथे 52,400चा जो आहे पुटचा चार्ट दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीने आपला आज जो आहे स्टॉप लॉस उडलेला आहे. ठीक आहे, मार्केट तर वरती गेलं, वरती गेलं मार्केट, ठीक आहे, जाऊ दे. आता इथे मी काय केलं होतं की एका मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आपण या ठिकाणी मित्रांनो स्कॅल्पिंग करायचा मी प्रयत्न करतो, कारण हे जे इंडिकेटर आहे ना ॲक्युरेट तुम्हाला लेवल देतं, त्याच्यावरती तुम्ही जे आहे तुमचं प्रॉफिट बुक करू शकता किंवा तुमचा स्टॉप लॉस जो आहे ते ट्रेल करू शकता. 10 पैकी 2 ते 3 वेळेस इथे तुमचा स्टॉप लॉस हिट या ठिकाणी होणार आहे, पण ॲक्युरेसी छान आहे, जवळपास 70 ते 80% ॲक्युरेसी या ठिकाणी भेटते आपल्याला. मार्केट ओपन झाल्यानंतर मित्रांनो इथे बघितलं की एक बुलिश कॅन्डल तयार केली, व्हीव्हीएफच्या वरती क्लोजिंग भेटली आणि आपलं जे इंडिकेटरचा इथे रेजिस्टन्स होता तो देखील ब्रेक झाला आणि एक छानपैकी मुवमेंट अपसाईडला इथे भेटलेली आहे. नंतर मी या ठिकाणी वाट पाहत होतो की जोपर्यंत व्हीव्हीएफच्या जवळ येत नाही तोपर्यंत तिथे आपण एंट्री मारायची नाही. मार्केट खाली आलं, इथे देखील ट्रेड घेतला नाही आपण, कारण आपला जो सपोर्ट आहे इथपर्यंत आलंच नाही. इथे देखील जवळपास आलं, इथे देखील घेतला नाही. स्कॅल्पिंगसाठी या ठिकाणी आपण जे आहे छोटे छोटे मुवमेंट कॅप्चर करू शकतो, पण या ठिकाणी मी केलेलं नाही. आणि त्याच्यानंतर बघता मित्रांनो जसं या ठिकाणी मार्केट हे व्हीव्हीएफच्या जवळपास इथे आलं, ठीक आहे, इथे आल्यानंतर इथे वरती कॅन्डल क्लोजिंग केल्यानंतर इथे मी जे आहे पुटमध्ये प्लॅन केला आणि स्टॉपलॉस जो आहे बघता तुम्ही प्रिव्हियस जो या ठिकाणी हे जे लो लावलेले होते ना, ह्या लोचं जे एक रेंज आहे, तर या ठिकाणी मी काय केलं, इथे डाऊन साईडला जो आहे ज्या ठिकाणी आपण एंट्री केली, ठीक आहे, हे बेरिश कॅन्डल होती, तर या बेरिश कॅन्डलचा जो लो आहे तो या ठिकाणी मी स्टॉप लॉस लावला आणि ठेवून दिला. मार्केटमध्ये थोडंसं प्रॉफिट देखील झालं आपलं. तर माझा व्ह्यू होता की इथनं मार्केट अगेन हे रेजिस्टन्सपर्यंत जाऊ शकतं आणि इथे आपण प्रॉफिट बुक करायला पाहिजे. पण काय झालं, मार्केट इथे साईडवेज स्थित होत झालं आणि इथे आपला जो आहे स्टॉप लॉस उडवला आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही कशा पद्धतीने गेलेला आहे, म्हणजे परत उचायचं नाहीये, ठीक आहे, गेला स्टॉप लॉस, गेला स्टॉप लॉस, जाऊ द्या. आता परत काय मार्केटमध्ये इथे आपल्याला ट्रेड भेटणार नाही. आता 3 वाजून 4 मिनिटं पण झालेले आहेत. तर हे अशा पद्धतीने हे इंडिकेटर काय करतं तुम्हाला इथे दाखवते की बाबा तुम्ही एंट्री जर या ठिकाणी घेतली व्हीव्हीएफच्या वरती इथे कन्फर्मेशन भेटले, इथे जर एंट्री घेतली तर स्कॅल्पिंगसाठी तुम्हाला मित्रांनो इथे 10 ते 15 पॉईंट खूप झाले, ठीक आहे, त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा करायची नाही. EMA वरती कॅन्डल क्लोज केली, एंट्री मारली इथे, ठीक आहे, पहिल्याच कॅन्डलमध्ये या ठिकाणी जवळपास 9 पॉईंट भेटले, दुसरी कॅन्डलचा वेट केला तर 20 पॉईंट इथे सहज भेटून गेलेले आहेत. असे छोटे छोटे ट्रेड जे आहे तुम्हाला इथे सहज भेटतात. पण या ठिकाणी आज जो आहे आपला अगेन 3000 रुपयाचा लॉस झाला. क्वांटिटी 150 आज यूज केलेली होती बँक निफ्टीमध्ये. काय करणार, या ठिकाणी प्रीमियम खूप मोठे आहेत त्यामुळे डबल ट्रेडचा इथे विचार केलेला नाही, ठीक आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही देखील चार्ट अनालिसिस करायचा आणि मार्केटमध्ये एक छानपैकी इथे ट्रेड घ्यायचा आहे. आता जर आपल्याकडे वेळ असता इथे तर इथे आपण काय केलं असतं, EMAच्या वरती क्लोजिंग दिलेली आहे तर इथेच आपण एंट्री मारली असती, ठीक आहे, रिटेस्टवरती इथे एंट्री मारली असती आणि ह्याच कॅन्डलमध्ये काय केलं असतं, जे काय प्रॉफिट होते ते घेऊन आता आपण बाहेर या ठिकाणी निघलो असतो. इथून जर इथपर्यंत विचार केला तर जवळपास 10 पॉईंट आहेत मित्रांनो, 10 पॉईंट देखील खूप झाले या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये, ठीक आहे.
हे खूप मोठे पॉईंट झाले. आता या ठिकाणी डायरेक्टली काय केलं, कॅन्डलच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. तर या ठिकाणी ज्यांनी लॉंग पोझिशन केलेली आहे त्यांनी इथं थांबण्यामध्ये काही अर्थ नाही आहे आणि इथं थांबायचं देखील कधी नसतं. तर कधीही चार्ट ॲनालिसिस करा, तुम्हाला चार्टवरती सर्व गोष्टी दिसतील इथे आणि त्याच्यानुसार मार्केटमध्ये ट्रेड इथे करायचा असतो. ठीक आहे, बघा कशा पद्धतीने ट्रॅप करते मार्केट बघा मित्रांनो. कारण काय होतं की स्कॅल्पिंग करायची, स्कॅल्पिंगमध्ये पैसा खूप आहे. ठीक आहे, तुम्ही जर पोझिशनल इथे घेत गेले तर लॉजिक काय होणार, इथे तुम्हाला मी समजावून सांगतो की इथे जर तुम्ही काय केलं असतं, या ठिकाणी तुम्ही एंट्री केली असती. ठीक आहे, आता उदाहरणामध्ये आपण इथे सांगूया की तुम्ही EMAच्या वरती क्लोजिंग भेटली, इथे तुम्ही एंट्री केली. ठीक आहे, इथे तुमचा छान प्रॉफिट होत होता, 2-3 हजार रुपये तुम्ही घेतला नाही, तो पूर्ण डंप झाला. तुम्ही काय केलं, इथे लॉसमध्ये बाहेर निघले. नंतर कॅन्डल काय होती, लगेच वरती जाऊन क्लोज होती. इथे पण काय झालं, कॅन्डल वरती गेली, प्रॉफिट दिलं, लगेच या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग झाली, कॅन्डल खाली आली. ठीक आहे, खाली आली, बरेच लोक घाबरून इथून एक्झिट झाले, परत हे वरती गेली कॅन्डल. तर स्कॅल्पिंगमध्ये थोडंसं सांभाळून आणि क्विक या ठिकाणी तुमची बोट फास्ट चालले पाहिजे. असं नाही की इथे ट्रेड घेतलाय, बघूया काय होतं, इथे स्टॉप लॉस जातोय तर तुम्ही होल्ड करताय की अरे यार 500 जर लॉस आहे, 1000 लॉस आहे, कव्हर होऊ शकतं. तर तुमचा जो 5 मिनिटामध्ये प्रॉफिट होणार आहे तो प्रॉफिट करण्यासाठी तुम्हाला तिथे 1 तासभर वाट बघावी लागते. तर त्याच्यापासून वाचायचं असेल तर मोहमाया काही करायची नाही. मार्केट जे सांगतंय वरती जाणार आहे, वरती जायचं, खाली पडतंय, खाली जायचं. ठीक आहे, जास्त इथे विचार करायचा नाही. आता ह्या कॅन्डलमध्ये जर बघितला प्रीमियम तुम्ही, ठीक आहे, ह्या कॅन्डलमध्ये जर प्रीमियम बघितला EMAच्या वर तर जवळपास 13 पॉईंटची मुवमेंट इथे झालेली आहे. ठीक आहे, पुढचा चार्ट आहे. आता इंडेक्स जर तुम्ही बघितला तर इंडेक्स हा खाली येत आहे. इंडेक्स कुठे गेला बघा, इंडेक्स खाली येत आहे. आता एका मिनिटाच्या टाइम फ्रेमवरनं दिसतोय तुम्हाला. आता आपण ट्रेड या ठिकाणी करणार नाहीये कारण वेळ खूप कमी आहे, फक्त चार्ट समजून घ्यायचा प्रयत्न करा. इथे अगेन रेजिस्टन्स पर्यंत गेलं VWAP मध्ये मार्केट. अगेन हे मित्रांनो जो सपोर्ट आहे तो सपोर्ट पर्यंत या ठिकाणी 52,000 जवळपास 220 ची लेवल आहे, इथपर्यंत बँक निफ्टी ही डाऊन साईडला इथे येताना आपण बघू शकतो. ठीक आहे, या ठिकाणी आहे जो दिसतंय मार्केटमध्ये ते इथे आपण सांगत असतो. या ठिकाणी कॉल आणि टिप देणं हे देखील एक चुकीचं आहे. माझ्या मते तर कधीही कोणी कॉल आणि टिप द्यायला नाही पाहिजे की इथे प्राईस आली इथे तुम्ही बाय करा. तुम्हाला शिकवलं पाहिजे की मार्केटमध्ये अशा पद्धतीने रेंज तयार झाली, इथे ब्रेकआउट झाल्यानंतर इथे आपण बाय करू शकतो. कधीही सांगायचं नाही की ह्या लेवलच्या वरती बाय करा किंवा ह्या लेवलच्या खाली सेल करा. तुम्ही म्हणू शकता की हा एक रेजिस्टन्स आहे, सपोर्ट आहे, त्याच्यावरती सस्टेन झालं की इथे आपण बाय करू शकतो, खाली पुट करू सेल करू शकतो.
या अशा पद्धतीने काही गोष्टी ज्या आहेत तिथे आपल्याला शिकायला पाहिजेत, कारण ह्या गोष्टी तुम्हाला Live मार्केटमध्ये शिकायला भेटतील, हे तुम्हाला कोणीही शिकवणार नाही. आता बघूया की या ठिकाणी मार्केट पूर्ण साईडवेज आहे. या ठिकाणी इथे जवळपास 52,220च्या रेंजमध्ये हे 52,200 ते 300च्या रेंजमध्ये हे क्लोजिंग इथे आपल्याला आज पाहायला जे आहे बँक निफ्टीमध्ये भेटू शकते. निफ्टी जर बघितला तर निफ्टी देखील सकाळी मी चार्ट बघितला निफ्टीचा मित्रांनो, 9:18 पहिलीच कॅन्डल एकदम जबरदस्त बेरिश 5 मिनिटाची कॅन्डल. त्याच्यानंतर निफ्टीकडे मी बघितलंच नाही, आत्ता तुमच्यासमोर इथं ओपन करतोय. कारण निफ्टीमध्ये मला नाही वाटले की इथे आपल्याला काही मुवमेंट इथे पाहायला भेटू शकेल. पहिली जी कॅन्डल आहे एकदम जबरदस्त कॅन्डल तयार झाली मित्रांनो. तर या ठिकाणी मी विचार केला की आजचं मार्केट पूर्ण या कॅन्डलमध्ये राहू शकतो, पण ह्या कॅन्डलचा देखील इथे लो ब्रेक दिला, डाऊन साईडला आलं. आता हे जे इंडिकेटर आहे बघताय तुम्ही, जसं मित्रांनो मध्ये एंट्री मारली, इथे टार्गेट दिलं, अगेन डाऊन साईडला आलं, अगेन बघताय तुम्ही अगेन या ठिकाणी टार्गेट दिला, आता हे डाऊन साईडला येत आहे. तर आता डाऊन साईडला टार्गेट कुठे आहे तर खूप लांबवर टार्गेट या ठिकाणी आहे. त्याच्या अगोदर इथे गेला तर इथे देखील एक टार्गेट आहे आणि त्या टार्गेटच्या जवळपासच आहे. इथे मार्केट हे सपोर्ट या ठिकाणी घेत आहे. खूप छान इंडिकेटर आहे, याच्यावरती तुम्हाला ट्रेड हे व्यवस्थित भेटणार, पण तुम्ही काय वेट करावं लागेल लेवलचा, असं नाही की कुठेही एंट्री मारा तिथे लॉस या ठिकाणी होणार आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्ही हे चार्ट अनालिसिस करावा. आणि आपण जे काल इंडिकेटर सॉरी स्कॅनर जे व्यवस्थितपणे समजावून सांगितलं तो व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की मार्केटमध्ये कशा पद्धतीने आपल्याला जे आहे ट्रेड करायचे असतात, कोणते जे स्टॉक आपल्याला बाय करायचे असतात, कोणते सेल करायचे असतात, प्रॉफिट किती घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीने विचार करायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे समजून या ठिकाणी जाणार आहेत. तर हे जे होतं मित्रांनो आजचं एक चार्ट अनालिसिस होतं. आज सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, पण सेन्सेक्समध्ये मी शक्यतो करत नाही. सेन्सेक्समध्ये मी जेव्हा पण ट्रेड करायला जातो ना तेव्हा माझा तिथे लॉस होतो. प्रॉफिट तर दाखवतो सेन्सेक्समध्ये, पण खूप भीती वाटते मला. प्रीमियम खूप मित्रांनो डेंजर सेन्सेक्समध्ये पडत असतात, त्याच्यामध्ये आपल्याला लॉस करण्यापेक्षा न ट्रेड केलं तर कधीही चांगलं. 81,300ची या ठिकाणी सेन्सेक्स आहे, हे काय DCD सारखे येत राहते. ठीक आहे, आता हा जो चार्ट आहे इथे आपण काय करायचं आहे, या ठिकाणी हा वन डेवरतीच येतो चार्ट. ठीक आहे, सेन्सेक्सचा हाच प्रॉब्लेम आहे थोडासा की ओपन नाही होत. ठीक आहे, चौदा सेन्सेक्समध्ये आपण बघायचंच नाही. ठीक आहे, आपलं जे फेवरेट आहे बँक निफ्टी, बँक निफ्टी इथे आपल्याला आता दाखवत आहे की या ठिकाणी थोडंसं खाली येत आहे सपोर्टवरती.
एकदम सपोर्ट लेवलवरती आहे, त्यामुळे इथे आपण ट्रेड करणं थोडंसं अवॉइड इथे करायचं आहे. आता इथे जर तुम्ही बघितला जो हा प्रीमियम सुरू होता, आपण सुरू केल्यानंतर तो 610 होता आणि आता कुठे आहे तो 600 जवळपास 40च्या रेंजमध्ये आहे. जर एका मिनिटावरती जर आपण हा चार्ट नेला तर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने या ठिकाणी मुवमेंट इथे झालेली आहे. जसं मित्रांनो मार्केट हे व्हीवॅपवरती इथे आलं, आता बरेच लोक म्हणजे तुम्ही इथे मॉर्निंग स्टार पण तयार झाला, सपोर्टवरती कॅन्डल ज्यांना माहिती आहे ते इथे सहजपणे समजू शकतात. आता EMAच्या वरती कॅन्डल क्लोज झाली, इथेच आपण आता डिस्कस करत होतो की इथे आपल्याला एवढे पॉईंट भेटू शकतात. फक्त तुम्ही बघता बघता ही मुवमेंट कुठे गेली मित्रांनो, EMAच्या खालची क्लोजिंग पाहिजे. असं नाही की जाऊ कॅन्डल खाली आली आणि अगेन वरती गेली, कॅन्डल खाली क्लोज झाली, विषय संपला. ठीक आहे, आता EMA पासून जर इथपर्यंत आपण जर टार्गेट इथे विचार केला तर जवळपास 28 पॉईंटचं टार्गेट या ठिकाणी झालेलं आहे. स्कॅल्पिंगमध्ये 28 पॉईंट म्हणजे खूप या ठिकाणी पॉईंट झाले मित्रांनो. 10 पॉईंटसाठी लोक धडपडत असतात. ठीक आहे, खूप मोठे पॉईंट झाले. आणि आता 15-12च्या नंतर म्हणजे 3 वाजून 15 मिनिटाच्या नंतर मार्केटमध्ये कधीही थांबायचंही नसतं. तर हे अशा पद्धतीने तुम्ही ही चार्ट अनालिसिस करावा. निफ्टी बँक निफ्टीमध्ये सेटअपवरती ट्रेड घ्या, तुम्हाला प्रॉफिट नक्कीच होईल. आता मी हा जो सेटअप आहे सकाळपासून दाखवतो की तुम्हाला कशा पद्धतीने इथे ट्रेड या ठिकाणी भेटलेले आहे. ठीक आहे, आता जे आहे आजचं मार्केट बघूया. जिथे कन्फर्मेशन भेटतं ना तिथेच एंट्री मारायची. ठीक आहे, 19 तारखेचं मार्केट आहे हे, 1 मिनिटाची टाइम फ्रेम, पहिली कॅन्डल एकदम जबरदस्त या ठिकाणी आली. आता हे पुढचं जे आहे, ठीक आहे, डायरेक्ट मी तुम्हाला इंडेक्सवरती दाखवतो प्रीमियमपेक्षा की कशा पद्धतीने मार्केट हे सपोर्ट घेतं, रेजिस्टन्स घेतं, हे तुम्हाला इथे लगेच या ठिकाणी समजून येईल. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला काय पाहायचं आहे की इथे आपल्याला पाहायचं आहे की सकाळचं मार्केट हे कशा पद्धतीने होतं. सकाळी जे आहे मित्रांनो बघताय तुम्ही मार्केट काय झालं, गॅप डाऊन इथे ओपन झालं आणि 19 तारखेचा जो आहे आपल्याला चार्ट ओपन करायचा आहे. 19 तारीख कुठे गेली, हे पहा 19 तारखेचं हे मार्केट जसं इथे ओपन झालं, जसे या ठिकाणी ही जी लेवल आहे लेवलचा ब्रेक केला, इथे आपण कुठमध्ये घेऊ शकतो, हे इथपर्यंत टार्गेट सहज भेटलं. ठीक आहे, त्याच्यानंतर मार्केटमध्ये काय झालं, अगेन हा जो रेजिस्टन्स होता तो ब्रेक झाला, डाऊन साईडला आलेला आहे. जसं व्हीवॅपच्या वरती मित्रांनो मार्केट जाईल ना, तिथे काय होतं आपल्याला एक जबरदस्त ट्रेड या ठिकाणी भेटत असतो. व्हीवॅपला रेजिस्टन्स घेत आहे म्हणजे या ठिकाणी पुढचे जे आहे प्रीमियम इथे वाढलेले आहे, त्याला आपण उलट करूया. आता हे तुम्ही बघू शकताय व्हीवॅपवरती कसा सपोर्ट घेतला आहे, मुवमेंट, सपोर्ट मुवमेंट. ठीक आहे, बघा तुम्ही अगेन सपोर्ट घेतला, अगेन एक अपसाईड मुवमेंट इथे दिलेली आहे. बघताय जसं सपोर्ट घेतं वरती जातं. या ठिकाणी मार्केटचं बिहेवियर असतं, कोणत्या तरी एका इंडिकेटरला ते रिस्पेक्ट करत असतं. नाही EMA तर करोडो लोक वापरतात, व्हीवॅप पण करोडो लोक वापरतात, तर आपल्याला लोकांसोबत चालायचं आहे.
ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने आहे मार्केट, समजून घ्या, व्यवस्थितपणे अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, नंतरच या ठिकाणी Live मार्केटमध्ये या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.